राळेगाव तालुक्यात संपूर्ण गावांमध्ये पाण्याने थैमान घातले आहे गेल्या आठवड्याभरापासून संपूर्ण जिल्ह्यात पावसाने मुक्काम ठोकल्याने यामध्ये शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात शेती पिकाचे नुकसान झाले आहे आज रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी पहाटेपासूनच तालुक्यात पावसाने जोरदार हजेरी लावल्याने गावालगत असलेल्या नाल्याला पूर आल्याने काही गावांचा संपर्क तुटला आहे नदी नाले फुल भरून वाहत आहे सर्वाधिक नुकसान राळेगाव तालुक्यात झाले आहे शेती खरडून गेली असून उभे पीक जास्त पावसामुळे जात आहे आहे त्यामुळे शेतकऱ्यांपुढे मोठी समस्या निर्माण झाली शासनाने ताबडतोब सरसकट पंधरा दिवसापासून यवतमाळ जिल्ह्यात सतत धुवाधार पाऊस सुरू असल्यामुळे अनेक नाले ओसंडून वाहत आहेत शेतकरी वाहून सुद्धा गेलेले आहे त्याचप्रमाणे शेतीचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे अनेक शेत्या खरडून गेलेल्या सतत पाऊस असल्यामुळं त्याचे मुळं सोयाबीन असेल तूर असेल कापूस असेल अनेक पिकं असे कोमेजल्यासारखे झाले आणि वाळायला सुकायला लागले अत्यंत ओला दुष्काळासारखी परिस्थिती जिल्ह्याला उद्भवलेली आहे आणि अशा वेळेस शेतकरी आधीच अडचणीत असताना निसर्गाचा एक कोप मनाला हरकत नाही अशा वेळेस शेतकऱ्यावर उपासमारीची पाळी आलीच आत्महत्याची सुद्धा पाळी येऊ शकते म्हणून शासनाने त्वरित याची दखल घेऊन संपूर्ण जिल्ह्यामध्ये फिरून आपल्या शासनाला निर्देश देऊन शेतकऱ्याची व्यथा जाणून घेऊन शेतकऱ्याला आर्थिक मदत करावी व यापासून वाचवण्याचा प्रयत्न करावा मी एक शेतकरी अंकुश मुने बोलतो आम्ही ठिकाणी जातो पण आधीच शेतकरी अडचणीत आहे अशा ओल्या दुष्काळ सारखाच परिस्थिती आजच्या परिस्थितीत आहे संपूर्ण पिकं उमेजून आहे वाळायला लागले सुकायला लागलेले आहे म्हणून शेतकरी खावालिल झाल्या खचून न जाऊन एक शेतकरी मायबाप असतो म्हणून जिल्ह्यातील जिल्हाधिकारी असेल त्यांनी या राज्य शासनाने यावर लक्ष द्यावं आणि शेतकऱ्यांना यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करावा ही विनंती